कलमेश्वर विधानसभेतील म्हणजे सावनेर विधानसभेतील गोंडखैरी आणि कलमेश्वर भागातील अनेक कार्यकर्त्यांनी उबाठा गटातून शिवसेनेत प्रवेश केलेला आहे. माननीय एकनाथजी शिंदे यांच्या नेतृत्वात अनेक मान्यवर सातत्याने प्रवेश करत आहे आणि आज नागपूर जिल्ह्यामध्ये सावनेर विधानसभेच्या पोटभरेसह या अनेक कार्यकर्त्यांनी या ठिकाणी प्रवेश केला. त्या सर्वांना शिवसेनेत प्रवेशाबद्दल मी मनापासून शुभेच्छा देतो आणि माननीय एकनाथजी शिंदे यांच्या नेतृत्वामध्ये महाराष्ट्रामध्ये शिवसेना बळकट करण्यासाठी माननीय शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांच्या विचाराचा प्रचार आणि प्रसार करून महाराष्ट्रात कानाकोपऱ्यात शिवसेना नेण्यासाठी आणि माननीय एकनाथजी शिंदे साहेब यांचे हात बळकट करण्यासाठी आपल्या सर्वांचं शिवसेना परिवारामध्ये मनापासून स्वागत आहे. आणि आपण सर्वांनी अतिशय उत्तमपणे काम करावं, पुन्हा जोमाने काम करून गावागावात शाखा उघडावी. आपली आता मोहीम सुरू आहे, गाव तिथे शाखा आणि शाखा तिथे फलक. आणि नागपूर जिल्ह्याच्या तेराही तालुक्यामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये ही अभियान आपण हाती घेतलेलं आहे. आपण सर्वांनी या अभिमान अभियानात सहभागी व्हावं, मोठ्या संख्येने सदस्य नोंदणी करावी आणि माननीय एकनाथजी शिंदे यांच्या नेतृत्वामध्ये शिवसेना अधिक बळकट करावी आणि शिवसेनेचा ध्वज, भगवा ध्वज हे महाराष्ट्राच्या प्रत्येक स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये डौलाने फडकला पाहिजे, या दृष्टीने आपण सर्वांनी प्रयत्न करावा अशा मी आपल्याला शुभेच्छा देतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र,
जय भवानी, जय भवानी, जय शिवाजी.
जय शिवाजी.